शांताराम मेटा. मी का उभा राहिलोय? तर मी काय घरं बांधण्यासाठी, हे रस्ते बांधण्यासाठी नाही उभा राहिलो. मी जे उभा राहिलोय ते फक्त पोरांना शिक्षण जे आहे ते गोरगरिबांना शिक्षण मिळत नाही. गोरगरिबांना शिक्षण विकत मिळायला लागले बाबा. काय खाजगी शिक्षण संस्थेमध्ये जाऊन पैसे घेऊन शिक्षण घेतात. बरं, शिक्षण घेतलं ते घेतलं, त्यानंतर त्यांच्या नोकऱ्या सरकारी, त्याच्या सरकारी नोकऱ्या पण गायब झाल्या. आता बाबा पहिल्या सरकारी नोकऱ्या होत्या का नव्हत्या?
होत्या ना.
पहिल्या होत्या का नाही? मग आता सरकारी नोकऱ्याचं सगळं खाजगीकरण केलं आणि खाजगीकरण केल्यामुळं पोरं काय केले, सगळे फिरायला लागले, आहे का नाही? इकडं काम नाही, धंदा नाही आणि म्हणून दारू प्यायला लागले. का खरं आहे का खोटं आहे? आणि मग सगळा तरुण काय करायचं, दारू त्या व्यसनापायी गेलेला आहे. त्यामुळं दारू बंद करायची, दारूचं गाळपच बंद करायचं आणि त्यासाठी उभा राहावे. घरामध्ये दारूमुळं पत्नीला मारायचं, ह्याला ह्या गोष्टी करायच्या, ह्या गोष्टी बंद करण्यासाठी, पोरांना मोफत शिक्षण देण्यासाठी, दारू बंद करण्यासाठी, खाजगीकरण बंद करण्यासाठी आणि जे कामगारांना पेन्शन बंद केली होती ते पेन्शन चालू करण्यासाठी मी उभा राहिलेलो आहे. तर तुम्हाला जर माझा विचार पटत असेल तर तुम्ही मला नक्कीच मतदान द्या. आपल्या पोराबाळांना, नातवांना तुमच्या बाबा म्हणा. तुमचं काय मत आहे बाबा? तुमचं काय मत आहे?
बरोबर आहे ना, खरं आहे, खरं आहे ना, बरोबर आहे.
का दारू का कशी?
दारूमुळे सगळ्यांचा विध्वंसच होतोय ना,
हा, मग ते बंद करावं लागेल का नाही?
करावंच लागणार.
बाबा तुमचं काय मत आहे?
बरोबर आहे.
हा, तर म्हणून दारू बंद करून पोरं जे आता बिघडलेले आहेत आणि नोकऱ्या नाहीत, शिकले पोरं तर नोकऱ्या नाहीत. मावशी का आहेत नोकऱ्या?
नाही, नोकऱ्या काय तर
व्यवसायाला पण हे नाही तर नोकऱ्या गेल्या कुठं मग मावशी सांग बरं, आता सांग बरं. तर ह्या सगळ्या प्राप्ती होण्यासाठी मी उभा राहिलोय आणि जर तुम्हाला हे पटलं तर मला नक्कीच माझं गॅस शेगडी हे माझं चिन्ह आहे, बटन नंबर 8 आहे. तर तुम्ही दिलं मला मत, तर तुम्हाला शक्ती जर मला दिली तुम्ही तर नक्कीच ह्या गोष्टी होतील आणि नक्कीच आपली पोरं पुन्हा चांगल्या मार्गाला लागतील. दारूच मिळाली नाही तर कुठलं पितील,
बरोबर आहे ना. दारू जर बंद झाले तर कुठून प्यायणार?
कुठून पिणार सांग की मावशी, सांग बरं.
लॉकडाऊन मध्ये नव्हती तर कशी जगली?
हा, मग मिळेल का? तर म्हणून मी हे उभा राहिलो. ठीक आहे, तर हे घ्या आता. चलो.